अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमचे यूट्यूब चॅनल Sangita vlog या चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला आता मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे ब्लॉगला आणि आता आपल्याला म्हणजे बरेच कामं झाली माझी. आपल्याला उसळ करायची, उसळ पाव. तर चला तेल टाकून घेतलं मी कढईमध्ये. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण टाकून आहे मोहरी. तर जिरं टाकलेलं आहे आपण. तेल टाकलं, नंतर मोहरी टाकली. आता टाकते जिरं, दोन तमालपत्र, नंतर टाकते कढीपत्ता. मी ना कढीपत्ता दोनच वापरते ना, तर तेल थोडं उडतं. नंतर टाकते कांदे. कांदे तर चला कांदे चांगले होऊ देऊ आपण. कांदे आपले मठ बघा किती छान झालेले, तर मस्त मोड आलेले आहेत. घरगुती मठ आहेत आपले, तर खूप छान असे मोड आले आहेत ना. आणि गावरानी मठ होते ते बारीक, तर त्यांना असे भारी मोड येतात आणि चवसुद्धा छान लागते. बारीक मठ आहेत ते, तर मस्त. चला आपण याची भाजी करून घेऊ. आता चिरून घेते कोथिंबीर. तर आता आपण आलं लसूण टाकून घेणार आहेत. नंतर टाकून घेणार आहेत टमॅटो. आलं लसूण टाकल्यानंतर टमॅटो टाकून घेतला. नंतर टाकून घ्यायची धना पावडर. नंतर टाकून घ्यायचा आपला घरगुती मसाला. याच्यामध्ये खोबरं ते टाकून सगळं मस्त मसाला केला आहे आपल्या, वर्षाचा मसाला असतो तो. नंतर आपला आहे चिकन मसाला, तो टाकून घ्यायचा आहे. घ्यायची चटणी, आपली लाल चटणी आहे, मस्त कलर येतो तिला. नंतर टाकून घ्यायची थोडीशी कोथिंबीर. नंतर थोडं पाणी टाकून त्याला आपण तेल सुटेपर्यंत थोडंसं होऊ द्यायचं आहे मसाला. असं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे तरी येण्यासाठी भाजीला. आता आपण टाकून घेणार आहेत मठ. आता आपण टाकून घेणार आहेत हळद.
हळद टाकून घेणार आहे. आता टाकून घेणार आहे पाणी. आपल्याला मस्त रस्सा करायचा आहे, मटकीचा रस्सा. तर आपल्याला थोडं मठ शिजायला पाणी लागणार आहे. तर बघा, आणि आता आपण टाकून घेणार आहे मीठ. मीठ टाकून घेणार आहे. नंतर टाकणार त्याच्यामध्ये शेंगदाणे. थोडे आखे शेंगदाणे दाताखाली आले ना, खूप छान चव येते, म्हणजे छान लागतं ना. तर त्यासाठी आम्ही थोडे शेंगदाणे टाकून घेतो. तर आता याला मस्त उकळी काढून घेते. तर आता थोडं अर्धा असं झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅस करायचा आहे. कमी गॅस करून अशी झाकण ठेवून द्यायचं आहे. तर बघा आपल्या भाजीला मस्त तरी येते. तुम्हाला जवळून दाखवते मी. तर खूप छान अशी तरी येते. आपला मटकीचा रस्सा मस्त तयार झालेला आहे. तुम्ही ही उसळ पावबरोबर बी खाऊ शकता, नाही तर आपल्या हॉटेलमध्ये मस्त मटकीची उसळ असं रस्सा शेव टाकून ते तसं पण खाऊ शकता. खूप छान झालेली आणि एवढा भारी सेंट येतोय ना, मस्त भारी झालेली. अजून तिला पाच मिनटं शिजू देते थोडे मठ. मस्त आपण आता आपली उसळ झालेली आहे. थोडी वरून अजून कोथिंबीर टाकून देणार आहे. तर चला आता आपली भाजी झाली. ताट सजून घेतोय मस्त. त्याच्यावर टाकायची थोडी शेव. बघा आपला मस्त मटकीचा रस्सा, त्याच्यावर टाकायची शेव आणि त्याच्यावर टाकायचा मस्त लिंबू, त्याच्यावर टाकायचा मस्त लिंबू. आपला झाला मस्त रस्सा. आता मी देते त्यांना. तर चला आपण त्यांना आता देऊन देणार आहेत उसळ. तर बघा मस्त मटकीची उसळ केलेली, छान रस्सा केलेला आहे हॉटेलसारखेच. तर त्यांना विचारते मी आता कसं झालेलं आहे. त्यांना नाश्ता दिला. कसं झालं आहे हो?
टेस्टी.
टेस्टी. तर बघा ते खात आहे. तर त्यांना खूप आवडते मटकीची उसळ. म्हटलं चला आज रविवार पण होता, मस्त नाश्ता करून घे. तर आता त्यांना दिला मी नाश्ता आणि मटकीची उसळ करून घेतली मस्त नाश्त्याला. तर चला आता मला पोळ्या बनवायच्या आहेत, त्यांना जायचं आहे ड्युटीला. तर आता आपण साईडला ठेवून देणार आहे. पण खूप छान झालेली मटकीची उसळ. आणि आता मी पण थोडा नाश्ता करून घेते. या तर मग तुम्ही पण उसळ खायला.
आपले मस्त हॉटेलसारखे मटकीचा रस्सा. तर छान असं या तुम्ही बी. चला तर मग मी नाश्ता करून घेते, या तुम्ही. झाले आपली मटकीची मिसळ पाव. मिसळ पाव बरोबर बी खाऊ शकता, खूप छान. पण आता आमच्याकडे पाव नव्हते आणलेले, दादू पण घरी नव्हता, नाही तर पाव बरोबर आता ते मुलं आले की ते पाव बरोबर त्यांना जर पाव वाटलं, पाव बरोबर खाऊ वाटलं तर ते तसेच खातील. आम्ही आता असंच खाऊन घेतलं, तर असे पण खूप छान लागते. तर चला, मठ थोडे जास्त टाकले होते ना, तर मस्त उसळ करून घेतली. त्याला आता धुणं धुवून घेते. तर चला मी आता त्यांना डबा बनवून देते. त्यांचं जेवण झालं, ते चालले ड्युटीला. चला नंतर मी त्यांना भांडे डबा आणि आता नंतर मी त्यांना टिफिन. चला नंतर मग मी करते पोळ्या.
सोनू डॅडी कोणाले?
हे जेवण मस्त झालंय का तू भेळ? मटकीची उसळ रस्सा मस्त झालाय का? ताऊने मस्त घेतला गड्या, छान कालवलंय त्याच्यामध्ये मस्त. बघा कपडे झाले माझे, भरपूर कपडे होते आज. म्हटलं चला वातावरण बी चांगलं आहे तर पूर्ण कपडे धुवून घेऊ. तर पुढे पण टाकलेले आणि खाली पण सगळं आवरून स्वच्छ करून ठेवतो आम्ही पोर्च. हे बघा लसूणचं शिक इथं टांगून दिलेलं आहे, खूप छान असं वाटतंय आणि मस्त हवा पण लागते. फॅन लावतो ना आपण इथे, तर फॅनची हवा पण लागते आणि भारी वाटतंय ना. हे बघा मस्त झालेलं आहे शिक, म्हणजे आपली भांड्यांची जाळी होती आणि त्याला खूप छान असे डेकोरेट केलेलं आहे, मस्त दिसतंय. चला इथे बी सगळं आवरून झालं, आपलं सगळे कामं झाले आणि किचन ओट्यावरती बी सगळं झालं. हे बघा आपला किचनचा कट्टा सगळा आवरून स्वच्छ झालेला आहे.
आणि दादू जेवायचा बाकी आहे आणि खेळायला गेलेला आहे. आज सुट्टी असल्यामुळे एवढं खेळ. सगळे कपडे वगैरे झाले आणि आज खूप सारे कपडे होते, मी लवकर लवकर आवरून घेतलं. तरी आज म्हणजे मला बराच टाईम झाला. मस्त हवा सुटलेली, छानसे कपडे कपडे सगळे वाळता आणि सगळं आवरून स्वच्छ. भांड्यांची जाळी होती, आपण ते आजच व्हिडिओ टाकलेला आहे, तर किती छान वाटते ना. तर इथं टांगून दिली मी मस्त, भरपूर लसूण आहेत फुल भरून त्याच्यामध्ये. आणि फॅनची हवा लागते नाही, ते आपला फॅन आहे, तर आपण इथं दिवसभर मग फॅन चालतो ना, तर म्हटलं चला इथं मस्त हवेशीर टांगून दिलं त्याला, तर खूप छान असं वाटतंय आणि मस्त दिसतंय. आणि सगळं किचन ओटा आवरून घेतलेला आहे. तर ताऊने सगळं मी धुणं धुतलं तोपर्यंत तिने सगळं किचन ओटा साफ केला, म्हणजे पूर्ण घासून घुसून स्वच्छ केलेला आहे. तर मस्त आपलं किचन ओट्यावरती मी आवरून घेतलं. आणि तिला असं आवडत नाही बघा गॅस घासून घुसून, माझ्यासारखंच तिला असं स्वच्छता ठेवायला आवडतं. तिने सगळं धुवून चुन स्वच्छ करून भांडे भांडे जाळीमध्ये घासून ठेवले आणि घासणी घासून घुसून सगळं बघा. म्हणजे मी जशी करते ना, आपण जशी स्वच्छता केली घरामध्ये मुलींना पण तशीच सवय लागते. तर तिला माहिती मम्मीला सगळं स्वच्छता, म्हणजे मम्मीच्या म्हणजे आपण थोडं जाणं मोठं काम केलं मम्मीला आवडत नाही, तर तिने बघा घासणी हे पण घासून ठेवली. डब्यातलं पाणी साईडला असं कोपऱ्याला नितरायला ठेवलं, साबण भिजवून जातो म्हणून. आणि ही घासणी घासून धुवून स्वच्छ इथं ठेवलेली आहे. आणि पूर्ण बेसिंग क्लीन क्ले क्लीन केलं तिने. आणि फक्त ही घाण फेकायची बाकी जाळीमधली, तर मी ती आता फेकणार. आणि माठ पण घासून घुसून झाकण तिचं घासून घुसून सगळं आवरून ठेवलं. आणि मस्तच छानसा असा कानाकोपरा झाडून स्वच्छ केला तिने. आणि ती पण आहे ना माझ्यासारखंच आवडते, तिला पण तसंच आवडतं. तर बाथरूम पण सगळं घासून स्वच्छ झालं. एकदाचं आपलं सगळं आवरणं झालं की अजून दादू जेवायला यायचं बाकी आहे. आपलं लोणचं आहे ना हवेशीर ठेवलेलं आहे. आपल्या इकडनं दरवाजाचा पण हवा येते आणि इकडनं मागच्या दरवाजाची पण हवा येते. बघा इथून पण मस्त थंडगार हवा येते आणि इथं पण आपला दरवाजा असल्यामुळे इथं थंडगार हवा येते. तर फॅन लावला नाही लावला तर काही हरकत नाही. तर मस्त इथे हवेशीर ठेवलेलं आहे. आपलं लोणचं अजून सध्या गरम होतं आहे ना, तर पाऊस काही एवढा पडत नाही आहे, तर त्यामुळे मस्त गरम होतं आहे त्यासाठी, तर खूप गरम होतं आहे त्यासाठी मी लोणचं इथं ठेवून दिलेलं आहे. आणि बघा पोरांना बोलवायला गेली ताऊ, अजून ते घरी आले नाही. आज किती टाईम झाला घरी. आणि फुलं तर एवढे येत आहे रोजचे, तर खूपच फुलं येत आहे. आणि आता तर बघा आपलं सगळं निंदून नांदून चकाचक झालेलं आहे. मस्त स्वच्छ करून घेतलं सगळं अंगण.
चला तर मग आता आज आपलं रविवार असल्यामुळे मुलांचा काही थोडा अभ्यास वगैरे आणि नंतर त्यांच्या वह्या पुस्तकांवर नाव टाकून घ्यायचं आहे. आणि आज त्यांचं ते जे राहिलेलं काम आहेत ना ते करून घेणार आहेत. आता आल्यावर थोडं तो जेवण वगैरे करणार, टी व्ही बघत बसेल आणि मग नंतर आपल्याला ते काम काढावं लागणार आहे. आज मला काहीतरी अजून दुसरं काम काढेल. तर चला बोलते मी तुमच्या नंतर तुमच्याशी. आता हे पा, माझं सकाळपासून तर एक वाजेपर्यंतची अशी रुटीन होती. तर आज तरी लवकर आवरलं, तिचे पप्पा लवकर गेले म्हणून, आणि ताऊने पण मला आज थोडी मदत केली, त्यामुळे माझी लवकर लवकर कामं झाली. आज ती क्लासवरनं पण लवकर आली होती अकरा वाजता, तर तिने पण मला छान जे म्हणजे थोडं बरीचशी मदत केली तिने आज, आणि मुलींनी पण थोडी मदत केली तर खूप छान होऊन जातं. तर आज तिने मला बरीच आवरू लागली. तर असं आमचं किचनचा लुक आहे. कशी वाटली माझी कामाची रुटीन आणि आजचा दिवस असा होता, तर कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.